ह्या प्रश्नामध्ये पाहूया आपण, तीन नळ आहेत एम, एन, पी. आणि ह्या प्रश्नामध्ये खरोखर आपल्याला काही प्रश्नात काय म्हणता येईल, लॉजिक डेव्हलप करायचं आहे. आता जे लॉजिक मी डेव्हलप करण्याच्या गोष्टी करत होत्या कधी होतील? ज्यावेळेस आपण याचा योग्य मॅक्झिमम सराव करू. समजलं का काय बोलतो मी? आता खरोखर प्रश्न जे असतात ते बेसिक प्रश्न संपले, आता खऱ्या प्रश्नांना सुरुवात होते की तिथं आपल्याला नाही का खरंच दम लागते. आणि हा दम का बरं लागते? कारण की आपल्याला योग्य प्रश्न विचारता येत नाही स्वतःला. प्रश्न जर पाहिलो आपण तर प्रश्न विचारावा लागेल ना आपल्याला काहीतरी, तर ते प्रश्न विचारता येत नाही. कसे विचारायचे आहेत आणि काय करायचं आहे, लॉजिक कसा डेव्हलप करायचा आहे, याच्याबद्दल नाही का आपण डिटेलमध्ये जाऊ. तर हा प्रश्न जेव्हा सोडवतात तुम्ही किंवा माझ्याकडे पाहतात तेव्हा जे मी प्रश्न ह्या प्रश्नाकडे पाहून विचारतो किंवा आपल्याला कळतात ते कसे डेव्हलप करायचे ते तुम्हाला शिकायचं आहे. काय बोललो मी? अशा पद्धतीचे प्रश्न केव्हा डेव्हलप म्हणजे केव्हा सोडवू शकतो? लॉजिक डेव्हलप झाल्यावर. क्लिअर? प्रश्न जे दिलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला समजायला पाहिजे. क्लिअर? समोर जाऊया आपण. तीन नळ एम, एन, पी एक टाकी 20 मिनिटात भरतात, 5 मिनिटानंतर पी नळ बंद केला. काय बोललो मी? 5 मिनिटानंतर पी नळ बंद केला. याचाच अर्थ 20 मिनिटापैकी किती काम झालाय? 5 मिनिटाचा काम झाला. बरोबर की नाही? ही गोष्ट समजली का? कोणाचा? एम प्लस एन प्लस पी चा. पहिल्या गोष्ट समजली? प्रश्नात दिली आहे ही गोष्ट. कोणती गोष्ट दिली आहे की एम एन पी चा 5 मिनिटात काम त्याने केला, 5 मिनिटानंतर काय होईल ते नंतर, पण 20 पैकी 5 मिनिटात काम पूर्ण झालं. ही गोष्ट लक्षात आली का तुमच्या? ठीक आहे. याचाच अर्थ 20 भागापैकी 15 भाग काय आहे? बाकी आहे. हा सेम लॉजिक तुम्हाला काळ आणि काम मध्ये सुद्धा लागेल. म्हणजे जरी इथं मनुष्य असते तरी सुद्धा हा लॉजिक तुम्ही वापरू शकला असता. समजलं? सेम, काही वेगळा फरक नाही. 20 पैकी 15 भाग बाकी आहे. क्लिअर झाला का इतका? आता एक विचार करा, हा 15 भाग कोण करणार आहे? 15 भाग एम आणि एन आहे का प्रश्नात?
हो.
उर्वरित टाकी कोण एम आणि एन 40 मिनिटात भरणार आहे. 15 भाग एम आणि एन किती वेळात? 40 मिनिट. आता एक साधा जो लॉजिक आहे त्याच्यानुसार काय, 15 भाग करायला 40 मिनिटं लागत असतील. काय बोलतो मी? 15 भाग करायला 40 मिनिटं लागत असतील तर पूर्ण भाग करायला किती लागेल? 20 भाग आहेत ना, 20 भाग करायला एम अँड एन ला किती वेळ लागेल? काढता येईल का? काढता येईल? काय करावं लागेल? फक्त तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार करून येईल. काय होईल? 20 गुणिला 40 डिवायडेड बाय 15. ठीक आहे, 5 त्रिक 15, पाच आठा 40, 160 अपॉन 3 मिनिटं लागतील. कोणाला लागतील?
A B M M.
कोणाला लागतील? M आणि एन ला. कशासाठी लागतील?
टाकी भरायला.
टाकी भरायला. कोणती टाकी भरायला?
नळाची.
कोणती टाकी भरायला? नाही, उर्वरित टाकी भरायला नाही, पूर्ण टाकी भरायला. बरोबर का? उर्वरित टाकी भरायला तर 40 मिनिटं लागत होते.
हो.
बरोबर का? उर्वरित टाकी भरायला 40 मिनिटं लागत होते, बरोबर ना? इतक्या कॉन्सन्ट्रेशन प्रश्न शिकायचा बी आहे आणि स्वतः सोडवायचा बी आहे, सराव करताना सुद्धा आणि पेपरमध्ये सुद्धा. समजली काय गोष्ट? काय करतो आपण? 15 भाग एम आणि एन 40 मिनिटात भरतात. 20 भाग म्हणजे पूर्ण टाकी झाली की नाही?
हो.
20 भाग म्हणजे पूर्ण टाकी झाली ना? तर 20 भाग किती वेळात? 160 अपॉन 3 मिनिटात. आता याला भागाकार नाही करत बसायचा, याची काही गरज नाही भागाकार करायची. क्लिअर झालं इथपर्यंत? समजलं? आता आपल्याला एक लॉजिक आपण डेव्हलप म्हणजे शिकलो होतो काय? M plus N plus P बरोबर किती आहे याच्यात? 20 मिनिटं आहे का?
हो.
आपल्याला जर सोडवायचं असता तर 1 upon M plus 1 upon N plus 1 upon P केला असता तर 20 मिनिटं आले असते की नाही? बरोबर ना? तर 1 अपॉन 20 केला असता याला असं आठवत आहे?
हो.
आपल्याला कोणाचा काढायचा आहे? पी. पी ला किती वेळ लागते? तर एम आणि एनचा वेळ दिलाय ना, किती? 160 अपॉन 3. तर याला कसं लिहू आपण? 3 अपॉन 160 बरोबर, सॉरी, प्लस 1 अपॉन पी बरोबर 1 अपॉन 1 अपॉन 20. आता हे वाले या बाजूला आणू तर मायनस होतील, काय होतील? 3 अपॉन 160. याला किती इंटू करू? 8 न. याला किती इंटू करू? 8 न. म्हणजे 8 अपॉन 160 झाले हे.
हो.
हे 3 अपॉन 160 म्हणजे 1 अपॉन पी बरोबर 8 मधून 3 गेले 5 अपॉन 160.
पाच.
ठीक आहे, म्हणजे टाइम किती झाला? 160 अपॉन 5, 5 तरी 15, 5 दुने 10, इतका मिनिटं लागतील.
15.
कोणाला लागतील?
पीला.
पीला लागतील. कशासाठी लागतील? पूर्ण टाकी भरायला एकट्याला. समजलं का इथपर्यंत? क्लिअर झाला?